नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आजचा जो आपला कॉन्सेप्ट राहणार आहे तो प्रोडक्टवरती नाही राहणार आहे. Gateway model, Kesaria textile कंपनीने जो गेटवे मॉडेल ओपन केला आहे त्याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत की गेटवे मॉडेल आहे तरी नेमकं काय आणि ह्या गेटवे मॉडेलचा आपण आपल्या व्यवसायामध्ये जास्तीत जास्त फायदा कसा घेऊ शकतो. मित्रांनो, एक गोष्ट कधीही लक्षात ठेवा की व्यवसाय लहान किंवा मोठा नसतो, त्याला लहान किंवा मोठा करतं आपली विचारसरणी, आपलं त्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन. म्हणून कधीही आपला जो दृष्टिकोन आहे तो मोठा ठेवा, कारण मोठ्या दृष्टिकोनाचा तुम्हाला मोठा रिझल्ट पाहायला मिळणार आहे. Kesaria Textile Company तुम्ही पाहू शकतात गेटवे मॉडेल लॉन्च केलंय आणि भरपूर लोक ह्या गेटवे मॉडेलमध्ये इंटरेस्ट घेत आहेत. जर तुम्हाला सुद्धा तुमचा व्यवसाय लहानापासून मोठा करायचा आहे किंवा शून्यापासून शिखरापर्यंत जायचं असेल तर तुम्ही सुद्धा गेटवे मॉडेलचा चांगल्या प्रकारे उपयोग करू शकतात. आता गेटवे मॉडेल आहे तरी नेमकं काय आणि तुम्हाला Kesaria Textile Company बद्दल जर सांगितलं तर इथे तुम्हाला अठ्ठेचाळीस वर्षाचा अनुभव भेटणार आहे टेक्स्टाईल फील्डमध्ये. अठ्ठेचाळीस वर्षापासून टेक्स्टाईल फील्डमध्ये ही कंपनी कार्यरत आहे आणि आमचा हेतू एकच आहे की तुमच्यापर्यंत बेस्ट क्वालिटी पोहोचवणं, बेस्ट प्रोडक्ट पोहोचवणं आणि सर्वात प्लस पॉईंट की तुम्ही जो पण व्यवसाय करताय त्याच्यात तुम्हाला बॅक सपोर्ट होणं. हा मित्रांनो, खरी गोष्ट आहे. तर इथे आपण जर बघितलं तर तुम्ही Kesaria Textile कंपनीला का चॉईस करू शकतात किंवा त्याची निवड का करू शकतात याच्या मागे कारण भरपूर आहे. अनुभव जबरदस्त आहे. त्याचबरोबर इथे डिझाईन जी तुम्हाला भेटते ती कधी रिपीटेड होत नाही, दर पंधरा दिवसांनी महिन्याने डिझाईन चेंज होत असते. त्याचबरोबर आपण जर केलं तर सक्सेसफुल बिझनेस मॉडेल तुम्हाला भेटणार आहे, जेणेकरून तुम्ही सुद्धा तुमचा स्वतःचा चांगला व्यवसाय सुरू करू शकतात. त्याचबरोबर जर केलं तर प्रत्येक पावलोपावली तुमच्यासोबत Kesaria Textile Company राहणार. म्हणजे तुम्ही व्यवसाय सुरू केला तर त्याच्यात तुम्हाला काय काय मदत हवी आहे, तुम्हाला कशा प्रकारे तुमची डिझायनिंग करायची, तुमचं डेकोरेशन कसं करायचंय, ग्राहकांना आकर्षित कसं करायचंय, तुम्ही जे प्रोडक्ट घेतले त्याला लॉन्चिंग कसं करायचंय, म्हणजे A to Z support system तुम्हाला भेटणार आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये एक असा पॉवर दिला जाईल ज्याचा वापर करून तुम्ही तुमच्या क्षेत्रात चांगले असे सफल व्यवसायी बनू शकतात. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर आमचे सीईओ, आमचे फाउंडर जे रितेश मोदी सर यांचं सांगणं एकच आहे की तुम्ही व्यवसाय सुरू करा, त्याच्या मागे लागणार जेवढं मार्गदर्शन आहे, जेवढी मदत आहे ती आमची पूर्ण टीम तुम्हाला देणार आहे. मग ती ऑफलाईन टीम असो किंवा ऑनलाईन टीम असो, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जबरदस्त असा तुम्हाला बॅक सपोर्ट भेटणार आहे. आणि कुठली गाईडलाईन तुम्हाला हवी असेल, कशा प्रकारे तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवू शकतात, कशा प्रकारे तुम्ही शून्यापासून शिखरापर्यंत जाऊ शकतात, सर्व गाईडलाईन तुम्हाला इथून भेटणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर पुढे आपण जर गेलं तर इथे एक गोष्ट दिलेली की गेटवे मॉडेल तुम्ही तुमचे स्वतःचे मालक बनू शकता, तुमच्या दुकानाचे ऑनर तुम्ही बनू शकता, पण त्यामागे जे काही तुमचं महत्वाचे योगदान आहे ते देणं फार गरजेचं आहे मित्रांनो. कारण जोपर्यंत तुम्ही एक पाऊल उचलणार नाही तोपर्यंत समोरचा व्यक्ती तुमच्याबरोबर दहा पाऊल चालणार नाही. त्यामुळे सुरुवात तुम्हाला करावी लागेल आणि तुम्ही सुरुवात केली तर एकशे टक्के सर्व लोक तुम्हाला सपोर्ट करायला सुरुवात करतील. आता फर्स्ट मॉडेल आपण जर बघितलं, मिनी स्टोअर तुम्हाला मी दाखवतोय बघा, तुम्ही पाहू शकता बारा ते सतरा लाखाचं तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचं आहे. याच्यात तुम्हाला बेनिफिट काय काय भेटणार बघा, तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला तुमची दुकानाची साईज राहणार आहे ती दोनशे ते चारशे स्क्वेअर फूटची राहणार आहे. इथे तुम्हाला रॉयल्टी तुम्हाला बिलकुलही लागणार नाहीये. ठीक आहे, तुम्हाला पाच वर्षाची व्हॅलिडिटी देणार आहे का? आता पाच वर्षाची व्हॅलिडिटी म्हणजे काय असतं की जिथे तुम्ही दुकान चालू करणार आहे तिथे तुमचा रिस्पॉन्स कसा आहे, तुम्हाला तिथल्या ग्राहकांचा रिस्पॉन्स कसा भेटतोय, कशा प्रकारचे ग्राहक येत आहे आणि कशा प्रकारची क्वालिटी तुमची सेल आउट होते. त्याचनंतर आपण जर बघितलं चोवीस ते छत्तीस म्हणजे तीन वर्षापर्यंत तुम्हाला पूर्ण इथे रिटर्न ची जी आहे तुम्ही इथे पाहू शकतात रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट, तुम्ही तुमचे जे इन्व्हेस्टमेंट टाकलंय ते तुम्हाला इथे भेटणार आहे, बरोबर. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर तुम्ही पाहू शकता इथे आपण जर बघितलं तर बारा ते सतरा लाखाची तुमची इन्व्हेस्टमेंट राहणार आहे. त्याच्यात तुम्हाला बेनिफिट काय काय भेटेल बघा, दोन ते पाच मेंबर तुम्हाला दिले जातील इथे स्टोअरमध्ये तुम्हाला. नंतर तुमच्या तीन किलोमीटरच्या याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं हा कॉन्सेप्ट राहणार नाही, म्हणजे तुम्ही जर घेतलाय तर तो कॉन्सेप्ट फक्त तुमचाच राहणार आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता की इन्व्हेस्टमेंट डिटेल काय काय दिलेली आहे बघा, तुम्ही पाहू शकता की अशा interior furniture, stock inventory, technology setup केलं जाणार आहे. नंतर तुम्हाला ज्या प्रकारची ब्रँडिंग कर तुम्हाला करायची ती तुम्हाला इथून केसरी संपूर्ण भेटणार आहे. लायसन्सचं किंवा जे पण तुमचं हे असेल तर पूर्ण इश्यू तुमचे इथे सॉल्व्ह केले जातील. तर हा तुमचा फर्स्ट तुमचा मिनी स्टोअर तुम्ही ओपन करू शकता.
इसमें तो मेरा पहले एक ही अच्छा था, साढ़े तीन सौ रुपये का अच्छे
सेकंड स्टेप आपण जर बघितली तर तुम्ही पाहू शकता पंचवीस ते तीस लाखाचं तुमचं एक स्टोअर ओपन होणार आहे, एक्सक्लुसिव्ह स्टोअर तुम्हाला होणार आहे.
मैं पहले
त्याच्यात सेम प्रोसेस तुम्हाला राहणार आहे. बघा जी प्रोसेस इथे दिली होती सेम प्रोसेस तुम्हाला इथे राहणार आहे. इथे तुमचे मेंबर वाढतील, तीन ते सात मेंबर तुम्हाला भेटणार आहे आणि पाच किलोमीटरच्या अंदरमध्ये कुठेही दुसऱ्या व्यक्तीला ही मेंबरशिप दिली जाणार नाही. तर दुसरा जो आमचा आहे तो तुम्हाला अशा प्रकारचा बेनिफिट भेटणार आहे.
चलो वो डार्क नहीं
तिसरा आपण जर बघितलं तर मेगा स्टोअर, याच्यात तुम्हाला जे तुमचे इन्व्हेस्टमेंट राहणार आहे मित्रांनो ते तुमचं वाढणार आहे आणि त्याचबरोबर तुमची दुकानाची जी साईज आहे ती सुद्धा तुमची वाढणार आहे. बघा हजार ते दोन हजार स्क्वेअर फीट तुमचं हे येणार आहे. त्याच्यात तुम्हाला सेम प्रोसेस राहणार आहे पूर्ण. आणि याच्यात आपण मेंबरशिप वगैरे आपण जर बघितली तर तुमचे पन्नास ते साठ लाखाचे तुमचे इन्व्हेस्टमेंट राहणार आहे. त्याच्यात तुम्हाला सेम टू टोटल टोटल सर्व काही राहणार आहे. पण याच्यात तुम्हाला बेनिफिट काय काय भेटणार आहे बघा, मी तुम्हाला सांगतो की ही गोष्ट तुम्हाला लक्षात आली असेल तर मी तुम्हाला सांगतो की जेव्हा तुम्ही तुमचं स्टोअर ओपन करणार आहे तर तुमची प्रोडक्टची पूर्ण सेटअपची व्यवस्था आम्ही करणार आहे. तुम्ही जे प्रोडक्ट तुमच्या दुकानात ठेवलंय त्याचं व्हिडिओ वगैरे बनवून त्याला लोकांपर्यंत पोहोचवणं ते तुम्हाला आम्ही करून देणार आहे. तुमच्या दुकानात जे तुम्हाला लागणारे स्टाफ आहे ते तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील, म्हणजे ज्यांना पूर्ण नॉलेज राहणार आहे की सेल कसं करायचंय, ग्राहकांना आकर्षित कसं करायचंय, त्यांना क्वालिटीचं पूर्ण नॉलेज देणार, म्हणजे कम्प्लीट पर्सन तुम्हाला दिले जातील. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर व्हिडिओ एडिटिंग तुम्हाला करायची आहे, तुमचं पूर्ण तुमच्या एरियामध्ये तुम्हाला प्रमोशन तुमचं करायचं आहे, म्हणजे ए टू झेड जेवढी मदत तुम्हाला हवी मित्रांनो ती तुम्हाला पूर्ण भेटणार आहे. तर ज्यांना गेटवे मॉडेलमध्ये इंटरेस्ट असेल, ज्यांना स्वतःचा मालक बनायचंय आणि एक स्वतःची ब्रँड, एक स्वतःची नवीन ओळख जर बनवायची असेल तर संपर्क करा केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये. आणि इथे तुम्हाला अशा प्रकारचं नवनवीन कलेक्शन्स, नवनवीन पॅटर्न्स, नवनवीन ऍडवाइस तुम्हाला देण्यात येणार मित्रांनो. का? कारण आम्हाला फक्त आज पुरता व्यवसाय नाही करायचा आहे, आम्हाला लॉंग टर्म पर्यंत व्यवसाय करायचा आहे आणि लॉंग टर्मचं विजन आमचे रितेश सर घेऊन चालताय. आणि ह्या गोष्टींचा मित्रांनो तुम्ही जास्तीत जास्त फायदा घेऊ शकतात. तुम्ही इंटरेस्टेड असाल पण तुमच्याकडे मनी प्रॉब्लेम असेल, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या कलिगमध्ये ज्यांना इंटरेस्टेड आहे, ज्यांना टेक्स्टाईल फील्डमध्ये आपला काहीतरी नवीन ओळख बनवायची असेल त्यांनी संपर्क करा इथे आणि तुम्ही स्वतःचे मालक बनू शकतात. मित्रांनो, आजचा जो आपला कॉन्सेप्ट होता गेटवे मॉडेलचा तो तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर एकच गोष्ट करा, प्रमोट करा लोकांना. कारण म्हणतात ना की तुम्ही जर लोकांचं भलं केलं तर तुमचं सुद्धा भलं होणार आहे. कारण जसे तुम्ही देताय त्याच्या काहीतरी पटीने तुम्हाला त्याची परतफेड भेटणार आहे. तर मित्रांनो, कॉन्सेप्ट कसा वाटला जरूर कळवा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि सर्वात मोठी गोष्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.